बार्शी शहर पोलीस स्टेशनच्या वतीने महाराष्ट्र पोलीस दल रायझिंग डे निमित्त दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत नागरिकांमध्ये कायद्याबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने जनजागृती कार्यक्रम, मार्गदर्शन सत्र, सामाजिक संवादासह सामाजिक उपक्रम तसेच शिवाजी कॉलेज येथे कबड्डी स्पर्धा, अतिरेकी हल्ल्याचे प्रात्यक्षिक, वाहतूक सुरक्षेबाबत नागरिक व कॉलेजचे विद्यार्थी यांच्यात जनजागृती करणे तसेच सायबर क्राईमबाबत कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साधना कन्या प्रशाला बार्शी येथील विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनचे दैनंदिन कामकाज, वेगवेगळ्या शस्त्रांची माहिती, नागरिकांच्या सुरक्षेसाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजना, कायदा व सुव्यवस्था राखण्याबाबतची जबाबदारी तसेच महिलांच्या सुरक्षतेसाठी उपलब्ध असलेल्या विविध योजना, जसे की महिला विद्यार्थी, नागरिक कोणत्या आपत्कालीन परिस्थितीत डायल एकशे बारा या हेल्पलाईन नंबरला संपर्क करून मदत घेऊ शकतात. त्याचबरोबर कायदेशीर बाबींची सविस्तर माहिती देण्यात आली असून यावेळी श्री बालाजी कुकडे, पोलीस निरीक्षक बार्शी शहर, श्रीमती सोनम जगताप, पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पत्रकार बांधव तसेच पोलीस अंमलदार उपस्थित होते.